Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
शेवगाव पोलीस ठाणे हद्दीत दोन गावठी कट्टे, 8 जिवंत काडतुसं, 4 मॅगझिन, 2 स्कॉर्पिओ गाड्या व 11 मोबाईल असा एकूण 13,35,400 रुपये किमतींचा मुद्देमाल जप्त करून 8 आरोपी जेरबंद केलेत. आज गुरुवारी पहाटे 3 वाजताच्या सुमारास पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने ही धडाकेबाज कारवाई केली. पैठण येथून 2 स्कॉर्पिओ वाहनांमध्ये काही इसम हे शेवगाव येथे येणार असून सदर त्यांच्याकडे गावठी बनावटीची कट्टे आहेत अशी माहिती मिळताच पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री सुंदरडे, श्री काटे, आदिनाथ वामन, श्याम गुंजाळ, राहुल खेडकर, राहुल आठरे, श्री धायतडक, श्री गोरे, श्री वाघमारे व होमगार्ड अमोल काळे, श्री शिंदे, रवी बोदले यांना क्रांती चौकात बोलावून घेत सापळा लावत या ठिकाणी आलेल्या 2 वाहनांची झडती घेत गावठी कट्टे, काडतुसे, मोबाईल व 2 स्कॉर्पिओ वाहन आणि मुद्देमाल जप्त करून अंकुश महादेव धोत्रे राहणार बोरगाव अहिल्यानगर, शेख आकिब जलील राहणार मुकुंदनगर अहिल्यानगर, सुलतान अहमद शेख राहणार गोविंदपुरा अहिल्यानगर, दीपक ज्ञानेश्वर गायकवाड राहणार कल्याण रोड अहिल्यानगर, मुख्तार सय्यद सिकंदर यासह अन्य तिघांना अटक केली आहे. आवाज जनतेसाठी शिवलिंग सोनटक्के, शेवगाव.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.